नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल शास्त्रीय माहिती घेणार आहोत. विषय आहे जेवण झाल्यानंतर या 8 चुका अजिबात करू नका. जेवण करणं म्हणजे पोषण आहार शरीरामध्ये घेणं. हा पोषण आहार जर आपण शरीरामध्ये घेतला तर त्याच्यामध्ये असणारी जी पोषक तत्व आहेत, जीवनसत्व आहेत, खनिज आहेत, शरीराला लागणारे अत्यावश्यक घटक आहेत, ते अतिशय चांगल्या प्रकारे शरीरामध्ये शोषून घेतले जातात, रक्तामध्ये मिसळतात. शरीराच्या हव्या त्या भागाला, हव्या त्या अवयवाला, हव्या त्या पेशींच्या पर्यंत हे सगळे पोषक घटक जातात आणि आपलं शरीर ऊर्जावान बनतं, ताकदवान बनतं. प्रोटीन, फॅट, कार्बोहायड्रेट, जीवनसत्व आपल्या शरीराला मुबलक प्रमाणामध्ये मिळण्यासाठी फायदा होतो. पण मात्र जेवण झाल्यानंतर जर तुम्ही ह्या 8 चुका केल्या तर तुम्हाला ह्याच्यातली पोषक तत्व अजिबात मिळणार नाही. तुम्ही वारंवार आजारी पडाल, तुमचं कुपोषण होऊ शकतं. या 8 चुकीच्या सवयी कुठल्या कुठल्या आहेत नीट लक्ष देऊन ऐका. त्याआधी छोटीशी विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मग पाहूया, तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिली चूक आहे ती म्हणजे जेवण झाल्यानंतर बऱ्याच जणांना चहा किंवा कॉफी पिण्याची सवय असते. त्यांच्या रुटीनचा, डे टू डे लाईफचा तो एक भागच बनलेला असतो. त्यांना जेवण झाल्यानंतर चहा पिल्याशिवाय जेवल्याचं समाधानच मिळत नाही. पण जेवण झाल्यानंतर जर तुम्ही चहा पित असाल किंवा कॉफी किंवा कुठलेही बेव्हरेजेस पित असाल तर याचा परिणाम म्हणून तुमची पचनशक्ती बिघडू शकते. तुम्ही खाल्लेल्या अन्नामध्ये असणारी पोषक तत्व तुमच्या शरीराला व्यवस्थितपणे लागू पडणार नाहीत. खास करून या चहामध्ये असणारं जे टॅनिन नावाचा घटक आहे याच्यामुळं आपल्या आहारामध्ये असणारं आयर्न अर्थात लोह, जे रक्तवाढीसाठी, हिमोग्लोबिन किंवा लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी महत्त्वाची भूमिका निभावत असतं, हे आयर्न व्यवस्थित शोषलं जात नाही. परिणामी तुम्हाला रक्तक्षय, पांढरा कावीळ, ॲनिमिया म्हणजेच शरीरातील रक्त आणि हिमोग्लोबिन कमी होण्याची शक्यता जास्त वाढते, ज्यामुळे तुमचं शरीर जास्त थकू शकतं, तुमची हाडं दुखू शकतात, अंग दुखू शकतं, तुम्हाला जास्तीचा दम लागू शकतो, तुमची त्वचा, डोळे आणि नखे फिकट पडू शकतात, ते निस्तेज होऊ शकतात. यासोबतच या चहामध्ये असणाऱ्या विशिष्ट प्रकारच्या ॲसिडमुळे आपल्या आहारामध्ये असणारं प्रोटीन आपल्याला पचायला जड जातं आणि ते शरीरामध्ये व्यवस्थित शोषलं जात नाही. त्याचा परिणाम म्हणून शरीरामध्ये प्रोटीन डिफिशियन्सी म्हणजे प्रोटीनची कमतरता निर्माण होऊ शकते. चा परिणाम म्हणून परत तुमच्या मांसपेशी बारीक होतील, तुमचं वजन कमी होऊन तुम्ही सडपातळ व्हाल. सोबतच या चहामध्ये असणाऱ्या काही रसायनामुळं आणि चहाच्या गोडव्यामुळं तुम्हाला चहा पिल्यानंतर काही तास भूकच लागणार नाही. तुमची भूक जर कमी झाली तर परिणामी तुमचं पोषण कमी होईल, तुमचं कुपोषण जास्त होईल, वजन देखील नॉर्मलपेक्षा कमी होईल. त्यात रात्रीच्या जेवणानंतर जर तुम्ही चहा पित असाल तर त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला निद्रानाश म्हणजे झोप सुद्धा व्यवस्थित तुमची होणार नाही. त्यामुळं जेवण झाल्यानंतर चहा किंवा कॉफी याचं अजिबात सेवन करू नका. जर करायचंच असेल तर जेवणाच्या आधी अर्धा एक तास किंवा नंतर अर्धा एक तासांनी तुम्ही चहा कॉफीचं सेवन करू शकता. नंबर 2, जेवण झाल्यानंतर लगेचच आंघोळ करणं. बरेच जण जेवण झाल्यानंतर सकाळचं खास करून लगेचच आंघोळ करतात, पण मात्र असं करू नका, कारण जेवण झाल्यानंतर आपल्या शरीरातील बहुतांशी रक्तप्रवाह हा आतड्याकडं, जठराकडं पाठवला जातो पचनासाठी, पोषणासाठी. पण जर तुम्ही आंघोळ केली तर आंघोळीच्या पाण्याचा परिणाम म्हणून तुमच्या त्वचेकडील किंवा शरीराच्या इतर भागाकडील रक्तप्रवाह हा जास्त वाढतो, जास्त संचारतो. जो आतड्याकडे जाणारा रक्तप्रवाह आहे तो परत शरीराच्या त्वचेकडं किंवा इतर भागाकडे जाऊ शकतो. परिणामी पचनामध्ये अडथळा येतो, चा परिणाम म्हणून तुमचं पोषण बिघडतं, अपचन होऊ शकतं, खाल्लेलं अन्न पचायला वेळ लागू शकतो. त्यामुळं जेवण झाल्यानंतर आंघोळ अजिबात करू नका. जेवणाच्या आधी आंघोळ करा, नसेल तर जेवण झाल्यानंतर किमान 1.5 ते 2 तासांनी तुम्ही आंघोळ करणं अपेक्षित आहे. नंबर 3, जेवण झाल्यानंतर झोपू नका. बऱ्याच जणांना खास करून दुपारचं जेवण झाल्यानंतर झोपायची खूप सवय असते. दुपारचं जेवण झालं की त्यांना लगेच डुलकी लागायला लागते, डोळे जड पडायला लागतात आणि ते जेवल्या ठिकाणीच आडवं पडतात. आणि काही जण तर आवर्जून जेवण झाल्यानंतर डायरेक्ट बेडवर जाऊन पडतात आणि निवांत झोप घेतात. पण असं जर केलं तर तुम्हाला अपचन होऊ शकतं, ॲसिडिटी वाढू शकते, पोटामध्ये गॅस होणं, GERD नावाचा आजार होऊ शकतो, ज्याच्यामध्ये आंबट गुळण्या येणं, सतत छातीमध्ये जळजळ करणं, तोंडामध्ये कडवटपणा येणं, अंग जड पडणं, दिवसभर सुस्ती वाटणं, अशा प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे जेवण झाल्यानंतर अजिबात झोपू नका. जर जेवण झाल्यानंतर तुम्हाला झोपायचंच असेल तर जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये किमान 2 ते 3 तासाचं अंतर असावं. दुपारच्या वेळेला जर तुम्हाला पडावंच वाटत असेल तर छोटीशी डुलकी आराम खुर्चीमध्ये किंवा सोफ्यावरती बसून तुम्ही घ्या 10 ते 15 मिनिटाची. त्यातल्या त्यात जर आडवंच पडायचं असेल तर डाव्या कुशीवर थोड्या वेळासाठी झोपा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. पण मात्र 15-20 मिनिटापेक्षा जास्त वेळ झोपू नका. नंबर 4, जेवण झाल्यानंतर लगेचच फळं खाऊ नका. कुठलंही फळ जेवण झाल्यानंतर खाणं वर्ज्य मानलं जातं. त्याचं कारण असं, जेवण झाल्यानंतर तुमचं पोट गच्च भरले, आतडी गच्च भरले, वरून जर तुम्ही फळं खात असाल तर ती फळं तिथं जास्त वेळ साचून राहण्याची शक्यता असते, कारण तुम्ही खाल्लेलं अन्न पुढं सरकायला साधारण 1.5 ते 2 तास लागतात. तोपर्यंत ती फळं तिथं सडण्याची, कुजण्याची शक्यता असते, ज्याचा परिणाम म्हणून तुमच्या पोटामध्ये गॅस होणं, पोट गच्च होणं, पोट दुखणं, यासोबतच त्या फळांच्यामध्ये असणारी जी पोषक तत्व कमी होऊ शकतात किंवा या फळांच्यामुळं तुमच्या आहारातली पोषक तत्व कुठेतरी डिस्टर्ब होऊ शकतात. परिणामी तुम्हाला अपचन होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे जेवण झाल्यानंतर फळ अजिबात खाऊ नका. खायचंच असेल तर साधारण 1-1.5 तासांनी तुम्ही फळं खा. नंबर 5, बऱ्याच जणांना जेवण झाल्यानंतर तंबाखू खाण्याची, गुटखा खाण्याची किंवा सिगारेट ओढण्याची सवय असते. ते म्हणतात की असं केलं तर आमचं अन्न जास्त पचतं, पण हा पूर्णपणे मोठा गैरसमज आहे. त्याचं कारण नीट लक्ष देऊन ऐका. जेवण केल्यानंतर जर तुम्ही तंबाखू चघळत असाल, ती तंबाखू चघळत असताना तुमच्या तोंडामध्ये जास्तीची लाळ, जास्तीची थुंकी तयार होते आणि तुम्ही ती थुंकून टाकता. असं तंबाखू, गुटखा किंवा सुपारी खाऊन वारंवार थुंकल्यामुळं तुमच्या तोंडातील लाळ कमी होते, जी लाळ आपल्या पचनशक्तीसाठी अत्यंत महत्त्वाची असते. खाल्लेल्या अन्नातला ब्रेकडाऊन करण्यासाठी, पचनालायक करण्यासाठी या लाळेची महत्त्वाची भूमिका असते. असं केल्यानं जर तुमची लाळ कमी झाली तर तुमचं पचन बिघडेल. शिवाय जर तुम्ही सिगारेट ओढत असाल तर सिगारेटच्यामुळं तुमच्या शरीरामध्ये, रक्तामध्ये निकोटीन जास्त प्रमाणामध्ये मिसळेल आणि त्याचा प्रत्यक्ष परिणाम तुमच्या पचनक्रियेवरती होईल. शिवाय जेवण झाल्यानंतर एक सिगारेट ओढणं हे 10 सिगारेट ओढण्यासारखं आहे. म्हणजेच जेवण झाल्यानंतर सिगारेट ओढल्यामुळं त्याचे दुष्परिणाम जे होणार आहेत ते 10 पट जास्त होणार आहेत, हे लक्षात ठेवा. यासोबतच जेवण झाल्यानंतर लगेचच सिगारेट ओढल्यामुळं तुम्हाला फुफ्फुसाचा, आतड्याचा आणि जठराचा कर्करोग अर्थात कॅन्सर होण्याचा धोका देखील जास्त वाढतो. शिवाय IBS म्हणजेच इरिटेबल बॉवेल सिंड्रोम, ज्याला मराठीमध्ये आपण चिडचिड आतडं म्हणतो, ज्याच्यामध्ये वारंवार संडासला जावं लागणं, संडास करून आल्यानंतर सुद्धा संडास केल्याचं समाधान न वाटणं, पोटामध्ये अजून काहीतरी शिल्लक असल्यासारखं वाटणं, सतत पोटाकडं सतत संडासकडेच लक्ष असणं, दिवसभर इतर कुठल्याही कामाकडं आपलं लक्ष लागत नाही. शिवाय अल्सरेटिव्ह कोलायटिस नावाचा जो आजार आहे तो देखील होण्याचा धोका जास्त वाढतो. त्यामध्ये आतड्याच्या मध्ये असणारी जी मऊ त्वचा आहे तिथं काहीतरी जखमा होतात, अल्सर ज्याला आपण म्हणतो, हे अल्सर वाढू शकतात, तिथून रक्तस्राव होऊ शकतो, परिणामी तुम्हाला ॲनिमिया होऊ शकतो, रक्त कमी होऊ शकतं. त्या अल्सरमुळं त्या आतड्याची पचनशक्ती, शोषणशक्ती कमी होते, त्यामुळं खाल्लेल्या अन्नातील पोषक तत्व तुम्हाला लागू पडत नाहीत, परिणामी तुम्हाला जास्त खाऊन सुद्धा वजन वाढत नाही, ते अंगी लागत नाही, सतत थकवा जाणवतो. तर जेवण झाल्यानंतर किंवा जेवणाच्या आधी कधीच सुद्धा तुम्ही तंबाखू, गुटखा, सुपारी, पान मसाला आणि सिगारेटचं व्यसन अजिबात करू नका. यासोबतच दारू देखील तितकीच घातक आहे, कारण दारूचा प्रत्यक्ष वाईट परिणाम हा लिव्हरवर होतो. लिव्हर हा आपल्या शरीरातील रासायनिक कारखाना आहे, ज्याच्या मदतीमुळं आपण खाल्लेल्या अन्नातील पोषक तत्व शरीराला लागू करण्यासाठी, त्याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी मदत होत असते. पण दारू जर तुम्ही पित असाल तर त्याचा परिणाम प्रत्यक्ष पचनशक्तीवर होऊन तुम्हाला कावीळ होऊ शकते, पोटामध्ये पाणी होऊ शकतं, प्रोटीन डिफिशियन्सी होऊ शकते किंवा तुमच्या शरीरामध्ये बिलिरुबिन वाढू शकतं आणि चा परिणाम म्हणून एकूण तुमचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. त्यामुळे जेवणाच्या आधी किंवा जेवणानंतर दारू देखील पिणं हे वर्ज्य आहे. नंबर 6, जेवण झाल्यानंतर व्यायाम करणं किंवा अतिश्रमाचं, कष्टाचं काम करणं, असं केल्यामुळं देखील तुमची पचनशक्ती धोक्यात येते. कारण जर तुम्ही चालत असाल, शरीराला जास्त कष्ट देत असाल तर जास्तीचा रक्तप्रवाह, जास्तीचं सर्क्युलेशन हे तुमच्या शरीराच्या इतर भागाकडं, हातापायांकडं होईल आणि याचा परिणाम म्हणून जो रक्तप्रवाह पचनासाठी आतड्याकडे गेलेला आहे तो कमी होईल आणि पचनामध्ये बाधा होईल. परिणामी तुम्हाला पोटदुखी होऊ शकते, अपचन होऊ शकते, मळमळ उलटीचा त्रास जाणवू शकतो किंवा जुलाब देखील लागण्याची शक्यता जास्त वाढते. त्यामुळे जेवण झाल्यानंतर थोडा वेळ आराम खुर्चीमध्ये किंवा सोफ्यावरती बसून राहा. पडायचंच असेल तर थोडा वेळ 15 मिनिट वामकुक्षी अर्थात डाव्या अंगावरती थोडीशी छोटी डुलकी घ्या आणि जर चालायचंच असेल तर जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही हळूवार चाला, 100 पावलं चाला, ज्याला आपण शतपावली असं म्हणतो. त्याचा चांगला फायदा आपण खाल्लेल्या अन्नाचं पचन होण्यासाठी, आपण खाल्लेल्या अन्नामधून शोषून घेतलेली जी साखर आहे ती रक्तामध्ये चांगली मिसळण्यासाठी, नियंत्रित राहण्यासाठी याचा तुम्हाला चांगला फायदा होईल. सोबतच जर तुम्हाला उच्च रक्तदाब असेल किंवा डायबिटीस असेल, शतपावली केल्यानं, जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासांनी 15-20 मिनिट सावकाश चालल्यानं फायदा होईल. एकूणच तुमचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होईल. यासोबतच जेवण झाल्यानंतर करण्यासाठीचं एक अत्यंत चांगलं आणि महत्त्वपूर्ण आसन आहे, ज्या आसनाचं नाव आहे वज्रासन. जेवण झाल्यानंतर आवर्जून प्रत्येकाने घरातील या वज्रासनामध्ये जर बसलं तर पचनासाठी मदत होते, आतड्यांचं आणि पचनशक्तीचं आरोग्य चांगलं राहतं, आजारांच्यापासून दूर राहता येईल. शिवाय आहाराच्या मध्ये असणारी पोषक घटक देखील आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे शोषून घेण्यासाठी मदत होते. त्यामुळे जेवण झाल्यानंतर आवर्जून 5 ते 10 मिनिट वज्रासनामध्ये बसा. वज्रासनामध्ये कसं बसायचं तुम्ही या फोटोमध्ये पाहू शकता. नंबर 7, जेवण झाल्यानंतर बऱ्याच जणांना कमरेचा बेल्ट किंवा पॅन्ट ढिली करायची सवय असते, तर ही देखील धोकादायक आहे. जेव्हा तुम्हाला जेवण झाल्यानंतर कमरेचा बेल्ट किंवा साडी किंवा पॅन्ट ढिली करायची वेळ येते, त्याचा अर्थ असा की तुम्ही ओव्हर इटिंग केले, तुमचा आहार प्रमाणापेक्षा जास्त झालाय, याचा तो सिग्नल असतो, ही धोक्याची सूचना असते. त्यामुळे लक्षात ठेवा, जर तुम्हाला अशा प्रकारे कमरेचा बेल्ट ढिला करायची वेळ येत असेल तर ते चुकीचं आहे, ते आवर्जून टाळा. कारण मोजका नेमका थोडीशी भूक शिल्लक ठेवून तुम्ही आहार घ्या, जेणेकरून तुम्हाला ओव्हर इटिंग होणार नाही आणि तुम्हाला जास्तीचं वजन, जास्तीच्या कॅलरीज तुमच्या शरीरामध्ये जाणार नाही, अपचनाचा त्रास होणार नाही, तुमच्या आतड्यावर, तुमच्या पचनशक्तीवर जास्तीचा ताण देखील होणार नाही. आणि नंबर 8, जेवण झाल्यानंतर लगेचच पाणी पिणं ही देखील चूक अजिबात करू नका. जेवण झाल्यानंतर तुम्ही लगेचच पाणी पित असाल तर तुमच्या अन्नामध्ये मिसळलेले जे पाचक रस आहेत, जे ज्युसेस आहेत, डायजेस्टिव्ह ज्युसेस ज्याला आपण म्हणतो, ते जास्त डायल्यूट होतील, त्यांचं प्रमाण, त्यांचं कॉन्सन्ट्रेशन अन्नपदार्थांच्या मध्ये कमी होतं, परिणामी त्याच्या पचनामध्ये आणि शोषणामध्ये कुठेतरी अडथळा येऊ शकतो. सोबतच पचनासाठी लागणारे एन्झाईम, ज्युसेस यांचं सिक्रेशन अर्थात स्रावणं देखील कमी होऊ शकतं. परिणामी तुम्हाला जास्तीची ॲसिडिटी, पोटगच्च होणं, पोटामध्ये गॅस होणं अशा प्रकारच्या समस्या उद्भवून एकूण पचनशक्ती मंदावू शकते. त्यामुळे पाणी प्यायचंच असेल तर जेवणाच्या आधी अर्धा तास किंवा जेवण झाल्यानंतर अर्धा तासाने तुम्ही पाणी प्यावं. तर नक्कीच मित्र हो, ह्या 8ही सवयी जेवण झाल्यानंतर अजिबात करू नका. त्याची सवय असेल तर ती आजपासूनच बंद करा. तुमच्या नातेवाईकाला, मित्रांना देखील ही माहिती आवर्जून कळवा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या जेवणातील पोषक तत्व चांगल्या प्रकारे मिळतील, कुठलेही आजार उद्भवणार नाहीत, असतील तर ते कमी होण्यासाठी मदत होईल, त्यांच्या शरीराचं आणि मनाचं चांगलं पोषण होईल आणि ते नेहमी तंदुरुस्त आणि ठणठणीत राहतील. तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील ते दुवा देतील. मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.